नाका परिसरात एकाचा मृत्यू कारण अस्पष्ट मयात हिंगोली जिल्ह्यातील कोठाळ्याचा नाव शंकर चोपडे वर्ष दिनांक सहा सप्टेंबर रोजी जालना शहरातील भोकरदन नाका येथे बेशुद्ध अवस्थेत एक व्यक्ती आढळला असून घटनास्थायी बाक्यांची गर्दी मोठी झाली होती त्यास सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्या बेशुद्ध व्यक्तीला रुग्णवाहिकेतून ज्यांना सामान्य रुग्णालय दाखल करून डॉक्टरांनी त्यास तपासणी केली असता त्याचा मृत्यू झाला असल्याची घोषित केली त्या मयात व्यक्तीचे नाव शंकर किसन चोपडे वर्ष अठ्ठावीस राहणार कोठा तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली असे आहे हे त्याच्या आधार कार्ड वरील समजले शंकर किसन चोपडे याचा मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालय ते पुढील कारवाईसाठी ठेवण्यात आला आहे याची माहिती सामान्य रुग्णालय येथील डॉक्टर वैद्यकीय अधिकारी यांनी बोलताना सांगितली अपघात विभाग मध्ये साडेबारा ते पावणे एकच्या च्या दरम्यान एक अज्ञात पुरुषाचे मृतदेह अँब्युलन्स द्वारे अपघात विभागात आणण्यात आले होते त्याला तपासणी केल्यानंतर त्याला मृत घोषित करण्यात आले तो सदरील मृतदेह भोखरदर नाका इथे पोलीस स्टेशनच्या जवळ आढळून आला होता तदनंतर सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी सुरू वाघमारे यांच्या उपस्थितीत आम्ही सदरील मृतदेहाचे कागदपत्र आढळून आले आधार कार्डच्या अनुषंगाने त्याची ओळख पटलेली असून त्याचे नाव शंकर किसन चोपडे असून त्याचं वर्ष अठ्ठावीस आहे आणि कुठला त्याचं राहणार तो आधार कार्डच्या पुराव्यानुसार राहणार कोठाळा तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली असा आढळून आलेला आहे